सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा तीनच गाड्या पळतायत. इकडे दोन वरती गाड्या आहे वाईकरांची, तीन वरती गाडी आहे वडकी पुणेकरांची आणि तिकडे चारला गाडी पळते ओझर्डीकरांची गाडी. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते कॉकटेल आणि पाखरेची गाडी अतिशय सुंदर आणि सनीचं निर्विवाद वर्चस्व. त्याचा आवाज जाणार नाही देत नाही. गाडी क्रमांक तीनचा निकाल. गाडी क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पीरसाहेब रसना पिंटू शेट मोडक वडकी पुणे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला सनीचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिल्या उजवीला पाहिला प्रिय प्रसन्न पिंटू षडक मोडक वडके पुणे यांचा या ठिकाणी सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला कुमारी रिया प्रदीप गीते कात्रज बदलापूर अनुजा नितीन शेवाळे हडपसर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला. सुंदर असे गाडी पळवली या ठिकाणी सनी ड्रायव्हरनं. गाडी सीमीला पात्र कॉकटेल आणि पाखऱ्याची गाडी.